Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अकोला येथे एस टी महामंडळाच्या बिनवाहक बस क्रमांक एम एच बी टी अठ्ठावीस शहाण्णव जी शेगाववरून अकोल्याकडे येत होती, त्यावेळी एक गंभीर घटना घडली. व्याळा गावाजवळ बस चालवत असताना चालक असिबोद्दीन इस्माल मोद्दीन यांची प्रकृती अचानक खालावली. जीवाला घाबरण्यासारखी लक्षणे आल्याने त्यांनी बस योग्य प्रकारे चालवत अकोला शिवसेना वसाहत परिसरापर्यंत आणली. मात्र प्रकृती आणखीनच खालवत असल्याने त्यांनी गाडी थांबवली. यावेळी शेगाव यवतमाळ शिवशाही बसचे चालक विनोद कोलोरे आणि वाहक विठ्ठल बहाड यांनी मदतीचा हात पुढे केला. त्यांनी आपली बस थांबवून बिनवाहक बसमधील चालकासह प्रवाशांना त्यांच्या शिवशाही बसमध्ये घेतले आणि तातडीने अकोल्यातील शासकीय रुग्णालयात दाखल केले. शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी चालकाची तपासणी केली असता ऍसिडिटीमुळे प्रकृती खालावल्याचे निदान झाले. डॉक्टरांनी त्वरित उपचार करून चालकाची प्रकृती स्थिर केली. चालकाच्या अचानक प्रकृती खालावल्याने कोणताही मोठा अपघात होण्याची शक्यता होती. मात्र चालक असिबोद्दीन यांनी प्रसंगावधान राखत बस सुरक्षित ठिकाणी आणली. त्याचप्रमाणे शिवशाही बसचे चालक आणि वाहकांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे प्रवाशांना वेळेवर मदत मिळाली. या घटनेनंतर एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शिवशाही बसचे चालक विनोद कोलोरे आणि विठ्ठल बहाड यांचे कौतुक केले आहे. त्यांच्या तत्परतेमुळे प्रवाशांचे आणि चालकाचे जीव वाचले आहेत. प्रवाशांनी या घटनेनंतर एस टी महामंडळ आणि चालक वाहकांचे आभार मानले. वेळेवर घेतलेल्या निर्णयामुळे मोठा अनर्थ टळला आहे, अशी प्रतिक्रिया प्रवाशांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
शेगावून आलो मी, राजंद्याला जायचं मध्ये शिवशाहीमधून बसून आलो.
हां.
चालू याच्याबद्दल ड्रायव्हर होती आणलं सध्या. हे गाडी अडवलं, थांबलं, गाडी थांबवून
एकदम त्या चालू गाडीमध्ये झटका आला का?
चालू गाडीमध्ये झटका येऊन त्याला ताबडतोब अति आणला. आता हे दुसरी गाडी आणली ना यवतमाळ डेपोची.
हे यवतमाळ डेपोची गाडी आहे ना?
हां, हे यवतमाळ डेपोची गाडी आहे.
आणि ते शिवशाही ते कुठून आली ती गाडी?
ते शेगावून आली अकोल्यासाठी.
शेगाव अकोला आली का?
हां,
बरं बरं, ठीक आहे,
ताबडतोब आणलं त्याला इकडे ना. आता सर्व हे करून वापस चाललो बा.
ठीक आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.